श्रोते हो नमस्कार. महाराष्ट्राच्या लोककलांमध्ये कीर्तन आणि तमाशानंतर गोंधळाला विशेष महत्त्व आहे. ही गोंधळ परंपरा तळकोकणात जिवंत ठेवणारे शाहीर प्राध्यापक हरिभाऊ भिसे आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आले आहेत. हरिभाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं आमच्या या स्टुडिओमध्ये स्वागत. श्रोते हो, शाहीर लोककलाकार म्हणून हरिभाऊंची ओळख आहे. गोंधळी समाजाच्या गोंधळ या पारंपरिक कार्यक्रमातून हरिभाऊ सिंधुदुर्गात आले. हरिभाऊ, आपण तिथपासूनच सुरुवात करूया. नेमकं तुमचं सिंधुदुर्गात येणं कधी झालं आणि ही गोंधळ परंपरा कशी सुरू झाली, काय सांगाल?
कोकणातील गोंधळ परंपरा ही फार जुनी प्रथा परंपरा आहे. म्हणजे माझे पूर्वज, म्हणजे माझ्या 4 पिढ्या कोकणातल्या या ठिकाणी गोंधळासाठी म्हणून आल्या. मी वयाच्या 6व्या वर्षी पहिल्यांदा कणकवलीमध्ये आलो. कणकवली या ठिकाणामधून परिसरातील अगदी कणकवली तालुका, मालवण, देवगड, विजयदुर्गपासून अगदी दोडामार्ग सावंतवाडीपर्यंत सगळ्या भागातले जे देवस्थानचे गोंधळ आहेत त्या गोंधळाच्या निमित्ताने माझे पूर्वज म्हणजे माझे पंजोबा परशुराम भिसे या ठिकाणी आले. त्यानंतर मग आजोबा नारायण भिसे आणि मग प्रथा सुरू झाली आणि ही मौखिक परंपरा मी त्याचा एक वारसदार झालो. आजही आग्नेवाडी देवी जी आपले भराडी देवीचं स्थान आहे त्या देवीचा मी प्रमुख मानकरी म्हणून आहे. मला फार त्याचा आनंद आहे.
अरे वा वा वा. साधारण ही कधीपासून, म्हणजे साधारण किती वर्ष झाली असतील तुमच्या?
माझ्या वयाच्या 1973-74चा काळ आहे मी येण्याचा.
अच्छा.
या कालावधीपासून मी कोकणामधल्या गोंधळ परंपरेशी जवळून सगळे गोंधळ मी बघितलेले आहेत.
सर, आपण गोंधळ परंपरेविषयी बोलतोय आणि तुम्ही गोंधळी आहात आणि लोककलाकार आहात. मुळात कोकणामध्ये ही गोंधळ परंपरा कशी काय सुरू असते आणि नेमकं काय केलं जातं? गोंधळ म्हणजे नेमकं काय म्हणणार?
बरोबर. गोंधळ म्हणजे एक मांगल्य अशा प्रकारचे एक धार्मिक विधी आहे. जसं आपल्याकडे होम होतोय, पूजा होते, तशा प्रकारचा हा एक धार्मिक विधी आहे. अगदी ब्राह्मण समाजापासून चर्मकार समाजापर्यंत सगळ्यांच्या घरात गोंधळाची प्रथा आहे.
अरे वा.
किंबहुना गोंधळाच्या परंपरेमध्ये प्रथा कमी अधिक असू शकेल. काहींचे शाकाहारी असतात, काही बकरे कोंबड्यांचे असतात, तर ते त्या त्या समाजावर ते निगडीत आहे. पण त्यातल्या त्यात लग्नाचे, नवसाचे, वार्षिक, त्रैवार्षिक अशा प्रकारचे गोंधळ गावागावात होतात. बऱ्याचशा गोंधळामध्ये आंबरडला देवीचा गोंधळ आहे, भगवती देवीचा, तिथे दरवर्षी गोंधळ होतो.
कुंदे कुसबी आहेत, अडवली, वेगवेगळ्या गावामध्ये गोंधळ होतात मोठ्या प्रमाणात. तसं घरोघरीसुद्धा त्रिवर्षी गोंधळाचा मोठा उत्सव केला जातो.
बरोबर.
म्हणजे उदाहरण सांगायचं असेल तर घाडीगावकरांचा गोंधळ असतो त्र्यंबकला, तर तेव्हा हजारो लोक ॲट ए टाईम गोंधळासाठी म्हणून स्पेशली येतात आणि फार मोठा उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो.
बरं बरं बरं. खूप मोठी परंपरा आहे.
मोठी प्रथा आहे.
मला सांगा की या गोंधळामध्ये काही असे प्रकार आहेत का? म्हणजे काही देवीचे गोंधळ, देवाचे गोंधळ, असं काही प्रकार आहेत का?
आहेत. म्हणजे आपल्याकडे जे गोंधळ होतात ना ते पूर्ण तुळजाभवानीचे देवीचे गोंधळ होतात. पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा जेजुरी खंडेरायाचा गोंधळ जो आहे त्याला वाघ्या मुरळीचा गोंधळ म्हणतो आपण.
बरोबर.
आणि आपल्याकडे जो होतो तो पूर्णपणे देवीचा गोंधळ असतो. या ठिकाणी पुरुष मंडळी भूते असतात, तर वाघ्या मुरळीच्या गोंधळात लेडीज आणि जेंट्स, वाघ्या आणि मुरळी असू शकते. इथे मात्र पूर्णपणे भूते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून खरी ही प्रथा सुरू झालेली.
अरे वा.
म्हणजे इतिहासामध्ये, सांस्कृतिक कोशामध्ये असा उल्लेख आहे की बहिर्जी नाईक आणि छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा गोंधळाची ही करपल्लवी भाषा आणि त्यातून संदेश वाहनाचं काम हे त्यांनी त्यावेळी केलेलं आहे.
करपल्लवी.
करपल्लवी.
काय आहे ते करपल्लवी म्हणजे?
करपल्लवी म्हणजे संदेश वहनासाठी हाताच्या 5 बोटावर असणारी ती बाराखडी आहे.
अच्छा.
आजही ती कला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि आम्हाला आनंद आहे की गावागावात जिथे कुठे आम्ही जातो त्या कलेला एवढी दाद मिळते, कारण सांस्कृतिक कोशामध्ये त्याचा उल्लेख आहे. आत्ता आपल्या गुगलवरती सुद्धा करपल्लवी आलं. म्हणजे बहिर्जी नाईक आणि त्या सगळ्या मंडळींना ही भाषा येत होती.
अच्छा.
आणि शत्रुगटातील मंडळींना मॅसेज कळता कामा नये, तो मित्रगटातील मंडळींना मॅसेज पोचवण्यासाठी या भाषेचा वापर केला गेला. त्याला कर पल्लवी, कर म्हणजे हात आणि हाताच्या 5 बोटावर असणारी ती हाताचे विक्षेप, 5 बोटावरची कर पल्लवी अशी भाषा आहे. आजही गोंधळामध्ये आपण देवीच्या नावाने दान दिलं जातं, वाढावडिलांचं नाव घेतलं जातं आणि त्यानिमित्ताने कुळी वाहणे असं म्हणतो, तसरीप म्हणतो आम्ही त्याला. तर ते कुळी वाहिली जाते, त्या मुलाने वडिलाच्या आज्याच्या नावाने दिलं दान आणि ते म्हणताना मग ती आम्ही खुणेवरती नावं घेतो. ते एवढं लोकांना आवडतं. आजही खऱ्या अर्थानं ही संस्कृती आहे आपली, ही कला आहे, ते आपण जीवन ठेवण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे.
साधारण त्याच्यामध्ये असं केलं जातं की लांब उभं राहून नाव सांगितलं जातं एखाद्याच्या कानामध्ये आणि तुमच्यापैकी गोंधळी लोक जे असतात ते नाव ते ओळखतात आणि लोकांना खूप आश्चर्य वाटतं.
आश्चर्य वाटतं, आश्चर्य वाटतं.
ती गंमत होते त्यावेळी.
आमच्यातले कलावंत तुमच्या प्रेक्षकात जातो आणि तो ते हळूच कानात नाव ऐकतो आणि तो खुणेवरती आमच्या दुसऱ्या कलावंताला सांगतो. मी स्वतः नाव खुणेवरती सांगतो स्वतः आणि समोरचा माणूस ओळखतो आणि मग ते ओळखल्यानंतर लोकांना वाटतं काय आश्चर्य आहे, वेगळं काहीतरी, मग जादूटोणा वगैरे. म्हटलं सगळ्यांना सांगतो आम्ही मी अशा प्रकारे श्रद्धा जरूर ठेवा, कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही.
बरोबर.
श्रद्धेने देवाकडे बघा, जरूर देव तुम्हाला पावणार आहे. जेव्हा अंधश्रद्धा जवळ येते तेव्हा त्यामध्ये मात्र फार काय आनंद मिळत नाही.
नाही, खरंच हे टेक्निक आहे आणि त्यावेळी म्हणजे शिवकाळात हे टेक्निक डेव्हलप झालं, त्याद्वारे स्वराज्याला खूप फायदा झाला.
नक्की नक्की नक्की.
तर असं ही परंपरा तुम्ही जिवंत ठेवली आहे. खरंच तुमचं खूप कौतुक आहे.
धन्यवाद सर.
ॲक्च्युअली गोंधळ जेव्हा सुरू असतो, म्हणजे गोंधळ जेव्हा करायचा ठरतो, तर त्याची प्रोसेस काय असते, म्हणजे कशा पद्धतीनं गोंधळ केला जातो, काय असतं?
यजमानांकडे जेव्हा गोंधळ ठरवला जातो, तो त्रैवार्षिक वार्षिक प्रथेचा असेल, गोंधळाचा लग्नाचा असेल, तर ती मंडळी आम्हाला विडा म्हणून द्यायला येतात. अमुक तारखेला बुवा आमचा गोंधळ ठरतो आहे. ठरवून झाला मग त्यांना मग ते काय सामानाची पूजेचं साहित्य असतं, किरकोळ साहित्य असतं, सामानाची यादी देतो, त्याप्रमाणे गोंधळ दिवस ठरतो. फार उत्साहपूर्ण वातावरण असतं. घरामध्ये सडा रांगोळ्या घालून सकाळच्या सत्रामध्ये चौंडेश्वरीची पूजा होते. त्यानंतर संध्याकाळी 7:30 वाजता 5 घरं जोगाव मागितला जातो. संध्याकाळी मशाली पेटवून गाभाऱ्यामध्ये सभामंडपमध्ये उत्तम असं सादरीकरणासाठी लाईट डेकोरेशन, सुंदर सजावट केलेली असते. तिथे मांड भरला जातो, दिवट्या पाजळल्या जातात आणि मग कथानक होतं. आणि अगदी तो पहाटे 4पर्यंत काकड आरतीपर्यंत तो कार्यक्रम चालतो. हजारो पब्लिक समोर बसलेलं असतं. आजच्या ह्या कलियुगामध्ये मोबाईलच्या जमान्यामध्ये सुद्धा श्रद्धेने लोक रात्रभर बसतात आणि मग आमच्यासोबत त्यांना आम्ही तल्लीन करून घेतो. फार आवडतं आणि आम्हाला माझा तो आवडीचा भाग आहे. म्हणजे मी इतर क्षेत्रामध्ये मी प्राध्यापक जरी असलो तरी गोंधळ लोककला हा माझा जीव आणि प्राण आहे.
नक्कीच नक्कीच सर. सर, त्याच्यामध्ये काही गाणी सुद्धा म्हटली जातात गोंधळामध्ये.
जरूर.
नेमक्या कुठल्या वाद्यांचा वगैरे याच्यामध्ये वापर केला जातो?
बरोबर. गोंधळामध्ये प्रमुख वाद्य असतं संबळ. संबळ, तुंतुणी आणि चकी हे पारंपरिक वाद्य झाली. आता आम्ही थोडं त्यात आधुनिकता आणण्यासाठी किंवा लोकांच्या आवडीसाठी हार्मोनियमचा वापर करतो.
अच्छा, हां.
देवीची गाणी, कारण सुरेल गाणी असतात आणि ती लोक फार इंटरेस्टिंगली गुणगुणतात, छान लोकांच्या ओठावर असतात. आमच्या पूर्वजांची जुनी गाणी ऐकलेली असते ती मंडळी. ती मंडळी सांगतात हे जुनं गाणं म्हणा. ते कदाचित आम्ही आमच्या आज्या पंजाने मग गायलेले गाणं असेल, ते मौखिक परंपरा, ते आजही ते फार उत्तम प्रकारे सादरीकरण आम्ही करतो. माझ्यासोबत 5-6 माणसं असतात. तो प्रमुख वेशभूषा आमची गोंधळाची वेशभूषा असते त्या ठिकाणी आणि त्या वेशभूषेमध्ये नाचून वगैरे मनोरंजनाबरोबरच प्रबोधन, म्हणजे बऱ्याच वेळी प्रबोधनाचे मार्ग तो देवीची गाणी, देवीची आख्यायिका, देवीची स्तुती सुमनं गायली जातातच, पण बऱ्याच वेळी चिमटे देत देत प्रबोधनाचा मार्ग, लोकांना सामाजिक प्रबोधन घडवण्याचं काम ह्या कथा कीर्तनामधून होतं.
बरोबर,
तशा प्रकारचा भाग या गोंधळामध्ये सुद्धा येतो.
सर, बऱ्याच वेळाला असं बघितलं जातं की गोंधळामध्ये काही जण त्या मशाली वगैरे नाचवतात, काही जण नाचवत नाहीत, म्हणजे ते तो फरक का असतो काय?
मुळात गोंधळामध्ये फक्त शाकाहारी मांसाहारी हा दोन फरक आहे. गोंधळात मांड भरला म्हणजे मशाली पेटल्या पाहिजे. रात्रभर दिवटीवर तेल जाळणे, दिवट्या पेटवणे आणि आपली इडापिडा टळून जाऊ दे म्हणून देवाकडे गाऱ्हाणं करणे हा मुख्य भाग आहे त्यातला. कारण 3 वर्षातला गोंधळ त्रिवार्षिक गोंधळ येतो आहे म्हणून लोक वाट बघत असतात.
की आमच्या इडापिडा टाळण्यासाठी देवीने आम्हाला अधिकार, ताकद द्यावी या उद्देशाने खरं गोंधळ घातला जातो. आणि देवी हे मशाल वगैरे मांगल्याचं प्रतीक आहे सगळं. कलश ठेवला जातो देवीचा, देवीच्या नावाने. आणि अगदी माहेरवासनी त्या माय भगिनी सगळ्या येऊन ओट्या भरतात देवीची. आणि फार आनंदमय आणि उत्साहपूर्ण वातावरण असतं गोंधळात.
सर, तुम्ही आता गोंधळातल्या काही पारंपरिक गीतांचा उल्लेख केला.
हो हो हो
असं एखादं गीत गुणगुणू शकाल का?
जरूर जरूर. चरणी नमन माझ देवीला, चरणी नमन माझ, चरणी नमन माझ देवीला, चरणी नमन माझ.
वा.
तुळजापूरची आई भवानी गोंधळाला ये ग, माहूरगडची रेणुका माता गोंधळाला ये ग, कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाला ये ग, कोल्हापूरची अंबा माता गोंधळाला ये ग. गोंधळामध्ये अशी देवीची स्तुती समणं सगळ्या देवांना आमंत्रण दिलं जातं. आणि त्या आमंत्रणामुळे एक उत्साहपूर्ण वातावरण, गणपती गजाननासह सगळ्या देवतांचं आगमन एकत्र होतं आणि त्यातून अजून आम्हाला उत्साह निर्माण होतो.
सर, खरं सांगू, तुम्ही हे अगदी काही सेकंद जे काही गुणगुणलात ना, त्याच्यामुळे असं अंगावर काटा आला. वातावरण निर्मिती त्या गोंधळाची झाली. म्हणजे खरोखरच जेव्हा तुम्ही तो गोंधळ घालायला सुरुवात करता त्यावेळी काय भारलेलं वातावरण त्या ठिकाणी असू शकतं याची कल्पना येते याच्यावरून. सर, तुमचा हा गोंधळ लोककला प्रकार तुम्ही इथं जपताय, अगदी पिढ्यानपिढ्या इथं जपताय, गेल्या 4 पिढ्या तुमच्या इथे आहेत. तर तुमच्याविषयी थोडं ऐकायला आम्हाला आवडेल. तुम्ही तुमचे कसे काही कामं चालू आहे? आम्ही ऐकलं की तुमची सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यसुद्धा तुमचं तेवढंच खूप मोठं आहे. काय सांगाल?
मी वयाच्या 6व्या वर्षी कणकवलीमध्ये आलो, माझ्या आजोबा पंजोबांबरोबर शिकलो इथेच. कणकवली कॉलेजचा मी विद्यार्थी. याच कॉलेजमधून बाहेर पडलो आणि मला इथेच प्राध्यापक म्हणून नोकरी मिळाली. पण नोकरी करता करता मी थांबलो नाही. नोकरीसोबतच इतर परिसरामध्ये जे काही सामाजिक घटक आहे, शैक्षणिक घटक आहे, ते आपल्याला कसे करता येतील, तर त्यानुसार एक संस्था स्थापन केली. 2007मध्ये एक संस्था स्थापन केली मी, ज्ञानदा शिक्षण संस्था. त्याचं इंग्लिश मिडियम कॉलेज आज आहे माझ्याकडे. KGपासून 12वीपर्यंत माझ्याकडे 1200 विद्यार्थी शिकतात. 60-70 स्टाफ आहे. माझं नर्सिंग कॉलेज आहे, NM GNM ideal nursing school Kankavli, हे कणकवलीमध्ये आहे. NM GNM 60ची बॅच आता आमच्याकडे ते चालवतो आम्ही. आणि त्याचबरोबर माझी बँक आहे कणकवली अर्बन निधी बँक. म्हणजे या सामाजिक क्षेत्रातल्या कामावर हे सिंधुदुर्गच्या ढोल ताशा पथक माझं 150 लोकांचं ढोल पथक आहे, जे सगळ्या राज्यामध्ये ढोल फिरून आले. म्हणजे गेल्या वर्षी 26 जानेवारीच्या संचलनामध्ये आमचे ढोल होते दिल्लीला अगदी विमानाने आमच्या मुलांना ढोलनं सहज जाता आलं.
दिल्लीला.
आमची स्थानिक मुलं सगळी 150 मुलं मुलींचा मोठा ग्रुप आहे. आणि हैदराबाद, वेगवेगळ्या राज्यामध्ये, छत्तीसगडमध्ये, गोव्यामध्ये, सगळ्या वेगवेगळ्या राज्यामध्ये सुद्धा जायला संधी आम्हाला मिळाली. ढोल पथक त्यांनी त्यांनी मोठ्या प्रमाणात आमचं सुरू आहे. अक्षर सिंधू साहित्य कला म्हणून माझी संस्था आहे, त्याचा मी 15 वर्षे अध्यक्ष होतो, आता कार्याध्यक्ष आहे. ते नाटक, एकांकिका, ह्या जोपासतो. कलाक्षेत्र हे माझं आवडीचं क्षेत्र आहे. शैक्षणिक संस्था माझ्या आहेत, बँक आहे, ढोलपथक आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं लोककला, माझ्याकडे महाराष्ट्राची लोकधारा रंगखांब म्हणून माझा ग्रुप आहे कणकवलीला. मी महाराष्ट्राची लोकधारा हा 3.5 तासाचा स्टेज शो करतो. आजही मी 3-3.5 तास त्या स्टेज शोमध्ये असतो. गोंधळामध्ये जसा मी 8-12 तास असतो तसा स्टेज शोमध्ये पूर्ण माझे मित्र विलास खानोलकर माझ्यासोबत असतात. त्यानंतर आमच्या अक्षयसुंदीचे विजय चव्हाण माझ्या ग्रुपमध्ये असतात, संजय राणे वगैरे ही मंडळी, आणि माझ्या गोंधळामध्ये श्रीधर पाचंगे यांनी आमचा ग्रुप आहे. ही सगळी मंडळी आम्ही अत्यंत आनंदाने हा कार्यक्रम करतो. माझ्या ढोल पथकाचा खरं म्हणजे नियोजन करणारा माझा मुलगा सर्वेश भिशे आणि माझा मोठा मुलगा ऋषिकेश भिशे यांचा सहकार्य आहे. माझी मिसेस त्याची अध्यक्ष आहे.
अरे वा.
NBA charitable trust आहे माझं. त्या ट्रस्टच्या वतीने सामाजिक उपक्रम आम्ही राबवतो. त्याच्यामध्ये कोरोना कालावधीत शेकडो लोकांना अन्नधान्य वाटप असेल, आरोग्य शिबिर असतील, खेळासारखे उपक्रम असतील, हे ट्रस्टच्या माध्यमाने एक सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही राबवतो. आणि सगळ्या फॅमिलीचं मला सहकार्य आहे. कॉलेजमध्ये माझे कोरगावकर सर आणि घरामध्ये माझी पत्नी सुरेखा भिशे यांचं विशेष योगदान माझ्यासाठी आहे, म्हणून मी हे सगळ्या गोष्टी करू शकलो.
म्हणजे अनेक क्षेत्रात तुम्ही आहात, तुमचं काम सुरू आहे. हे सगळं करत असताना आयुष्यामध्ये काही क्षण असे येतात जे आपण नाही विसरू शकत, म्हणजे अनुभव असे असतात. तर असा एखाद्या एक दोन काही अनुभव सांगू शकाल का तुम्ही अविस्मरणीय?
ज्या ज्या ठिकाणी गोंधळाला जातो ना तेव्हा मला एक आनंद असा असतो की प्राध्यापक गोंधळाला येणार आहेत.
अच्छा.
हा एक त्यांच्याकडे एक इमेज त्यांची ठरलेली असते.
एक वेगळा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा.
गोंधळी जुने यायचे बाबा, पारंपरिक पेशात येणारे लोक सगळे माहिती, पण प्राध्यापक गोंधळाला येणारे म्हणजे त्यांची एक लगबग चालू असते वेगळ्या पद्धतीची. गेल्यानंतर माझा मग सन्मान करणं, गेल्याबरोबर लोक आरती वगैरे ओवाळणं, त्यांना शाल श्रीफळ घालून त्यांचा म्हणजे मोठ्या प्रमाणात त्यांना आनंद असतो की बाबा वेगळ्या प्रकारे. आजही मंडळी म्हणतात तुम्ही भले काय करू नका पण तुम्ही आमच्यासोबत या, आमच्या गोंधळाला तुम्ही यायला पाहिजे. हे प्रेमानं बोलवणं आहे ना, हे फार मला भावतं. म्हणजे आमचे शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन केशवराव राणे माजी आमदार, त्यांनी खरं आम्हाला या शिक्षण प्रवाहात आणलं. म्हणजे माझ्या नोकरीत त्यांचा मोठा वाटा आहे, पण माझ्या पूर्वजांचं खऱ्या अर्थानं माझ्या कलाक्षेत्रासाठी फार मोठा वाटा आहे.
नक्कीच नक्कीच. सर, तुम्ही म्हटलात आता की पूर्वजांचा याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे, पण आजचा जमाना जरा वेगळा आहे. मोबाईलचा जमाना आहे, टेक्निकल च्या गोष्टी आहेत. आजची नवीन पिढी आहे ती किती ॲडव्हान्स आहे, AIचा वापर सगळीकडे होतो आहे. आणि अशा परिस्थितीत तुम्ही गोंधळसारखी ही लोककला तुम्ही जपताय, ह्याचं भविष्य तुम्हाला कसं दिसतंय?
चांगलं आहे. मला माझा अनुभव असा आहे, मी वयाच्या 6व्या 7व्या वर्षी हाफ पॅन्टीमध्ये गोंधळाला जायचो. मला आठवतंय तेव्हा जो पब्लिक तो मॉब होता ना, तो आजूबाजूच्या गावामध्ये काय मनोरंजनाचं साधन नव्हतं, त्यामुळे लोक गोंधळाला यायचे, फार मोठ्या प्रमाणात गर्दी होती. पण मधला कालावधी असा झाला, साधारण एक 20 वर्षापूर्वी लोकांची संख्या कमी होते असं वाटलं, म्हणजे लोक TV video इकडे वळाले. पण आता पुन्हा परिवर्तन आहे. लोकांना खऱ्या अर्थाने संस्कृती आपली आहे ही टिकवली पाहिजे, जोपासली पाहिजे. यासाठी आज गोंधळाला फार मोठं महत्त्व आलेलं आहे. म्हणजे गोंधळा सीझन साधारण जानेवारीपासून, जानेवारी टू मे असा असतो. मे एका महिन्यामध्ये 30 दिवसातला एकही दिवस आमचा रिकामा नसतो. आणि हे ॲडव्हान्स बुकिंग, पुढच्या वर्षीच्या मेचं बुकिंग आत्तापासून झालेलं आहे.
पण सर, नवीन पिढी याच्याकडे वळते आहे का?
नक्कीच नवीन पिढी मोठ्या प्रमाणात वळते आहे. तोच मला आनंदाने सांगावंसं वाटतं. लोकांकडे पैसा आला, लोकांकडे समाधान नाही आलं आहे. मग समाधान शोधण्याच्या मार्गामध्ये अशा दृष्टीने लोक वळायला लागलेत की आपले घरच्या काय प्रथा आहेत, प्रथा परंपरा त्या जोपासल्या पाहिजेत. ही आपली संस्कृती आहे. संस्कृती जोपासण्यामध्ये मोठा वाटा तरुणांचा आहे आणि माता भगिनींचा आहे, त्याचबरोबर वडीलधाऱ्या मंडळींचा आहे. या सगळ्यांना मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी जर हे तरुण पिढीने जर हे जोपासलं तरच हे पुढे टिकणार आहे आणि तुम्ही आम्ही हे टिकवलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं.
शासनाचा या दृष्टीने काही त्याचे म्हणजे काही पुढाकार घेतला आहे का या गोष्टी टिकवण्यासाठी वगैरे?
शासन दरबारामध्ये याची नोंद झालेली आहे, चांगला उल्लेख आहे. मी स्वतः शाहीर म्हणून पदवी घेतलेली आहे.
अरे वा.
म्हणजे शाहिरी प्रशिक्षण शिबिर मी स्वतः अटेंड करून शाहीर पदवी घेतली. त्यानंतर शासनाच्या विविध उपक्रमांमध्ये मी असतो. मी वृद्ध कलाकार मानधन समितीवर गेली 10 वर्षे काम केले. म्हणजे असे जे पारंपरिक लोककलाकार आहेत, भजनी कलावंत आहेत, कीर्तनकार आहेत, साहित्यिक आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, यांना मानधन देण्याच्या समितीवर पण मी काम केलं. त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या हजारो लोकांना पेन्शन देताना मला आनंद वाटला. आजसुद्धा ही कला जिवंत राहावी पण शासन दरबारामध्ये विविध कला महोत्सव भरवले जातात. त्या कलेमध्ये ह्या गोंधळ कलेचा सुद्धा विशेष उल्लेख केला जातो. आणि दोन्ही गोंधळाच्या प्रथा, देवीचा गोंधळ आणि देवाचा गोंधळ, या दोन्ही प्रथा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जोपासल्या जात आहेत. तेव्हा कमी झालेलं नाही, वाढलेलं आहे असं मी जरूर सांगेन. गोंधळाची प्रथा वाढलेलीच आहे.
अरे वा. वा, खूप सुंदर. सर, आपण या संवादाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहे. मला वाटतं याचा शेवट जसं तुम्ही गोंधळाचा शेवट करता एखाद्या कवनाने किंवा एखाद्या गीतानं, तसं एखादा जर तुम्ही याने शेवट केलात आपल्या या संवादाचा तर खूप आवडेल.
येस, हरकत नाही. आपण देवीची भोपाळी म्हणूया आणि आपण सांगता करूया.
हां. हां, अच्छा, म्हणजे गोंधळ संपतो त्यावेळी पहाट होत असते आणि त्यावेळी भूपाळीची वेळ असते.
गोंधळाचा जेव्हा समारोप, हां हां पहाट होत असते. हां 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 हां.
ओके, ओके, ठीक.
तर देवीच्या भोपाळीमध्ये
हं, हं.
अंबिका झाली की ग पहाट, चिमण्या चिव चिवल्या उठ. अंबिका झाली की ग पहाट, चिमण्या चिव चिवल्या उठ. देवीला आता बाबा पहाट झाले तर उठ आणि देव सगळ्या मंडळींना दर्शन दे, अशा प्रकारचं आव्हानात्मक ते प्रबोधनाचं गीत असतं.
वाह!
आणि रात्रभरच्या जागरणामध्ये सुद्धा असंच प्रबोधन चाललेलं असतं.
वाह! खूप सुंदर. म्हणजे गोंधळच सुरू असल्यासारखा तुमच्या या सादरीकरणातून एक भावना ती तयार होते, ते वातावरण तयार होतं.
धन्यवाद.
श्रोते हो, परजिल्ह्यातून येऊन लोककला सादरीकरणातून शाहीर हरिभाऊ भिसे यांनी या तळ कोकणात आपली स्वतःची ओळख निर्माण केली. एक नवा आदर्श नवीन पिढीसमोर निर्माण केला. हरिभाऊ, तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुम्ही आमच्या स्टुडिओत आलात, आमच्या श्रोत्यांशी सुरेल संवाद साधलात, त्यासाठी आकाशवाणी सिंधुदुर्गनगरी परिवारातर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.